amravati च्या नागपुरी गेट पोलीस ठाण्यावर संतप्त जमावाकडून तुफान दगडफेक करण्यात आली. पोलीस ठाण्याची तोडफोड करण्यात आली तर वाहनां पोलिसांच्या वाहनांवर सुद्धा दगडफेक करण्यात आले तर दुचाकीही फोडण्यात आल्या. दगडफेक करणाऱ्या जमावावर पोलिसांकडून लाठीमार करण्यात आलाय. जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्याही फोडलेल्या आहेत. दगडफेकीत सतरापेक्षा अधिक पोलीस कर्मचारी व अधिकारी जखमी झाल्याची माहिती आहे. तर उत्तर प्रदेशातील गाझियाबादमधील यती नरसिंह आनंद यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे जमाव संतप्त झाला होता.
काही संघटनाचे लोक यती नरसिंहानंद यांच्यावर गुन्हा दाखल करावा म्हणून मॉब घेऊन आले होते. अशा वेळेस पोलीस स्टेशननी त्या इन्चार्जनी त्यांना सांगितलं की ऑलरेडी एक एफ आय आर आलेली आहे आमच्याकडे आणि त्याच्यावर कारवाई सुरू आहे, आणि समजून सांगून त्यांना परत पाठवले होतं. पण त्यामधले नंतर असं समजलं की काही लोकांनी व्हिडिओ जास्त व्हायरल करून मॉबला गोळा केलेला आहे. जे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी त्यांना समजून सांगत होते की इथून परत जा, त्यांच्यावर अचानक दगडफेक सुरू केली. आपल्या माध्यमातून आम्ही सर्व नागरिकांना शांततेचे अपील करतो आणि कोणी कुठल्याही अफवाला बळी पडू नये, कोणी कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये.